नमस्कार, आज 11 सप्टेंबर 2024. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. हवामान विभागाने आज कोकणामध्ये मुसळधार पावसाच्या स्वरूपाची शक्यता वर्तवली आहे. कोकणामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यांना आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच नागरिकांना सतर्क राहण्याचा इशाराही प्रशासनाकडून देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, परभणी, हिंगोली, बुलढाणा, जालना, अकोला, वाशिम, वर्धा, यवतमाळ, नागपूर या जिल्ह्यांमध्येही पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्याचप्रमाणे या भागात वादळी वारे वाहण्याची देखील शक्यता आहे. त्याचप्रमाणे आज मुंबई आणि उपनगरामध्ये देखील ढगाळ वातावरण आहे, तर काही जिल्ह्यांत हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यताही वर्तवण्यात.